आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा नगरपंचायत हद्दीतील गट नंबर तीनशे बासष्ट एक जनतानगर आणि गट नंबर तीनशे सत्तेचाळीस सावतानगरमधील करदाते नागरिक अद्यापही प्रॉपर्टी कार्डपासून वंचित आहेत. परिणामी शासकीय योजनांचाही लाभही घेता येत नाही. त्यामुळे या भागातील वंचित नागरिकांनी आज भाजपचे माजी उपाध्यक्ष तथा माजी पंचायत सदस्य सुभाष माळी यांच्या नेतृत्वात धुळे जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. तसेच सिटी सर्वे कार्यालयामार्फत प्रॉपर्टी कार्ड मिळावे अशी मागणी करत जोरदार निदर्शने केली. धुळे जिल्हा सिटी सर्वे कार्यालयामध्ये जिल्हा अधीक्षक यांना सुभाष माळी यांसह शिष्टमंडळ भेटून चर्चा करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की गट नंबर तीनशे बासष्ट एक जनतानगर येथील खळवाड क्षेत्रात वीस एकर भूमिहीन शेतमजुरांना प्लॉट दिलेले आहेत. सदर क्षेत्र जिल्हाधिकारी यांच्यामार्फत ग्रामपंचायतकडे वर्ग करण्यात आलेले आहे, परंतु आज तागायत या प्लॉटधारकांना प्रॉपर्टी कार्ड मिळालेले नाही. त्याची मोजणी सिटी सर्वेतर्फे करण्यात आली आहे. तरी देखील प्लॉटधारक हे प्रॉपर्टी कार्डपासून वंचित आहे. तरी त्यांना लवकरात लवकर प्रॉपर्टी कार्ड देण्यात यावे, कारण प्रॉपर्टी कार्ड अभावी नागरिक शासकीय योजनांपासूनही वंचित राहत आहेत. तसेच शिंदखेडा येथील गट नंबर तीनशे सत्तेचाळीस सावतानगरमधील प्लॉटधारकांना संबंधित व्यक्तीने राजेंद्र शामराव विस्पुते यांनी तो प्लॉट खरेदी खताने दिलेला आहे. मात्र त्या प्लॉटधारकांना आज तागायत सातबारा आणि प्रॉपर्टी कार्ड मिळालेले नाही. तरी सेवा पंधरवडा अंतर्गत गट नंबर तीनशे सत्तेचाळीस सावतानगर शिंदखेडा आणि गट नंबर तीनशे बासष्ट एक जनतानगरमधील करदात्यांना सिटी सर्वेप्रमाणे महसूल विभागामार्फत लवकरात लवकर प्रॉपर्टी कार्ड आणि सातबाऱ्यावर नाव लावून मिळावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी भाजपाचे माजी उपाध्यक्ष सुभाष माळी यांच्यासह शानाभाऊ महाजन, राजेंद्र बोरसे, सुरेश परदेशी, ज्ञानेश्वर माळी, आशाबाई शिवलकर, रेखा सूर्यवंशी, मीराबाई माळी, मंगलाबाई परदेशी, मनीषा कोळी, प्रमिला माळी, मुक्ताबाई देवरे, लताबाई गिरासे, मीराबाई पवार, अंजना माळी, शोभाबाई माळी, माजी सरपंच सुभाष माळी, शिवसेना शहर प्रमुख सोनू वाघ, राजेंद्र बोरसे, शिवदास माळी, पूजा पाटील, ज्ञानेश्वर पाटील, शानाभाऊ माळी, राजेंद्र पाटील, आधार माळी, विकास परदेशी, महेंद्र परदेशी, गजू माळी आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना काल आम्ही जे निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये त्यांना नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलेलंच होतं, परंतु त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे पुन्हा त्यांना संदर्भ टाकून ते दुसरं निवेदन देण्यात आलं आणि त्याच्यात आम्ही त्या जनतानगर तीनशे बासष्ट अब्लिक एक आणि सावतानगर तीनशे सत्तेचाळीस या भागामधील जे रहिवासी आहेत त्यांना प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबारा उतारा शासनामार्फत मिळवून द्यावे, यासाठी माननीय मंत्री महोदय जयकुमार भाऊ रावल यांच्या प्रयत्नांच्या माध्यमातून मी तो प्रयत्न करतो आहे आणि त्या प्रयत्नांना यश यावं आणि लोकांना त्याचा लाभ व्हावा, कारण शासनाचा जी आर आलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि माननीय न नरेंद्र मोदी आणि दोन ऑक्टोबरपर्यंत गांधी जयंती या निमित्ताने शासनाने जो जी आर काढलेला आहे त्या जी आरच्या माध्यमातून हा आमचा परिसर त्या जी आरमध्ये समाविष्ट होण्यासारखा आहे. त्याच्यासाठी आम्ही हे प्रयत्न करतो आहे. मागे आम्ही जरी एकोणीस आठला पत्र दिलं असेल, परंतु त्याच्यानंतर हा एकोणतीस आठला तो जी आर निघालेला आहे. त्या माध्यमातून मंत्री महोदयांनी आम्हाला त्या पद्धतीने सांगितलं, तुम्ही आबा पाठपुरावा करा आणि त्या पद्धतीने मी तो पाठपुरावा करत आहे आणि सर्व लाभधारकांना, भागधारकांना आम्ही त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांशी परत आपल्या सिटी सर्वेच्या ज्या अधीक्षक आहे, जिल्हा अधीक्षक, त्यांनी आमची बाजू मागून हे करून घेतली, त्यांनी ती बाजू आमची समजून घेतली आणि त्यांनी आम्हाला तसं ठोस आश्वासन दिलेलं आहे की तर मी सावता जनतानगर हा भाग परिसर हा बसू शकतो, परंतु तीनशे सत्तेचाळीसचा जो हा प्रश्न आहे तो माननीय प्रांत अधिकारी यांच्याकडे आहे. या संदर्भातला विषयातला मग आम्ही प्रांत साहेबांना भेटण्यासाठी जाणार आहे आणि त्याविषयी संबंधित ज्यांनी ते काही दिलेलं आहे डॉक्युमेंट त्याचा ते अजून प्रांत साहेबांकडे पोहोचल्या नसल्याने ते मी आज आम्ही काही घेऊ जाऊ शकलो नाही.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.